मिरजवाडी (बेथेलहेमनगर) येथे गटारीचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम सुरू, कामाची चौकशी न केल्यास आंदोलन छेडण्याचा स्थानिक लोकांचा इशारा. miraj वृत्त मिरजवाडी (बेथेलहेमनगर) या ठिकाणी जे गटारीचे बांधकाम सुरू आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी सुरू आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळेच मिरजवाडीकर नागरिक नरक यातना भोगत आहेत. अतिशय उर्मटपणे कॉन्ट्रॅक्टर अजय लोखंडे व कामगार गजानन साळुंखे नागरिकांसोबत बोलत आहेत. मध्येच गटारीचे काम थांबविले आहेत. त्यामुळे गटारीचे पाणी लोकांच्या घरात जाऊ लागले आहे. या सर्व कामाची चौकशी झाली पाहिजे. गटारीचे अर्धवट काम करून जात आहेत. त्यामुळे या सर्व बाबींची चौकशी झाली पाहिजे. जिल्हाधिकारी कार्यालय व पीडब्ल्यूडी कार्यालय समोर मिरजवाडीतील सर्व नागरिक तीव्र आंदोलन करणार आहेत. याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी. पीडब्ल्यूडीचे अधिकारी या ठिकाणी गांधारीची भूमिका घेत आहेत. पीडब्ल्यूडीचे अधिकारी गटर कामाची क्वालिटी तपासताना दिसून येत नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही काम चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. याची प्रशासनाने दखल घ्यावी, अशी मागणी शिवाजी त्रिमुखे यांनी केली आहे. मागणीची दखल न घेतल्यास रहिवाशांना सोबत घेऊन आंदोलन करण्याचा इशाराही त्रिमुखे यांनी दिला आहे. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
केली.
अ, मिरजवाडीमध्ये जे काही गटर चालू आहे, पेविंग ब्लॉकचे जे काही गटर चालू आहे या ठिकाणी, या गटरीचं काम अति अत्यंत निकृष्ट दर्जाचं असं हे गटरीचं काम चालू आहे. या गटरी ज्या काही प्लेटावर बसवल्या त्या प्लेटाच्या खाली कुठल्याही प्रकारे सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करण्यात आलेला नाही. अक्षरशः मातीमध्ये इथं प्लेटा बसवून साईडला दगडं वगैरे टाकून अ, कुठून तरी हे काम कसं उरकता येईल यासाठी हा प्रयत्न चालू आहे. तरी अ, वेळेस प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा महापालिकेच्या ऑफिससमोर अन्यथा पी डब्ल्यू अधिकाऱ्याच्या ऑफिससमोर आम्ही या सर्व मिरजवाडीकर नागरिक यांच्या वतीने तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत. त्याची संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.